नांदेड जिल्हा पोलीस दलातर्फे WhatsApp सेवेचा शुभारंभ करण्यात आला. नांदेड जिल्ह्यातील सर्व नागरिकांचे पोलिसाबाबत सुसंवाद वाढवण्यासाठी तसेच सूचना, समस्या पोलिसांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहज सुविधा उपलब्ध व्हावी यासाठी नांदेड जिल्हा पोलीस दलातर्फे WhatsApp सेवेचा शुभारंभ पोलीस अधीक्षक परमजित सिंह दहिया यांच्या हस्ते दिनांक 31 ऑगस्ट रोजी करण्यात आला. पोलीस प्रशासनाची ही सेवा 24 तास उपलब्ध राहणार असून नांदेड जिल्हा पोलीस व्हॉट्सअपचा क्रमांक 8888889255 असा असल्याची माहिती यावेळी देण्यात आली.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale.
Heart shape chocolate, lip shape chocolate.
Happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.